निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. 12.5 एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य: 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पाअंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, 9921237811, 9021761357 आणि 9322696381. आपल्या मुलांना गुजरातला पाठवायचं नसेल तर महाविकास आघाडीला मत द्या. मतदानाच्या आदल्या दिवशी भाव ठरवले जातील. आपलं बहुमूल्य मत विकू नका. मोफत राशन हवं की शिक्षण, आता सगळ्याचा हिशोब घ्यायची वेळ आली आहे, असं आवाहन उपनेत्या संजना घाडी यांनी केलंय.
तिच्या नजरेसमोर मारली, त्या 12 जणांना जामिनावर सोडून त्याची सत्कार तुम्ही केला. हे सत्कार करणारा जर भारतीय जनता पार्टीचं हिंदुत्व असेल तर हे हिंदुत्व आम्हाला मान्य नाही, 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 हे ठणकावून सांगणारे आमचे उद्धव साहेब. हो, मी सोलापूरची संपर्क प्रमुख देखील आहे आणि मी पाहिलं सोलापूरच्या त्या पंढरीच्या दिंडीमध्ये माझ्या मुसलमान बांधवांना नाचताना, त्या ठिकाणी विठ्ठलाच्या भक्तीत तल्लीन होऊन जाताना. आणि हेच आपला महाराष्ट्र धर्म सांगतो, हेच प्रबोधनकारांनी सांगितलेलं हिंदुत्व आहे, हेच आमच्या बाळासाहेबांनी सांगितलेलं हिंदुत्व आहे आणि हेच हिंदुत्व घेऊन माननीय उद्धव साहेब पुढे निघालेले आहेत, आदित्य साहेब पुढे निघालेले आहेत. त्यामुळे तुम्ही हा जो या ठिकाणी उपस्थित राहून दिलेला आशीर्वाद आहे याचा प्रथमतः आम्ही सगळेजण स्वीकार करतो. असाच प्रेम आपण सगळ्यांनी आमच्यावर ठेवावं ही विनंती करते. खास मी इथे उभी राहिलेली आहे माझ्या महिला भगिनींसाठी बोलायची, कारण तुम्ही जे काम करणार आहात या निवडणुकीमध्ये खूप महत्वाचं काम आहे. बाबांनो, सगळ्यात महत्वाचा अन्याय हा तुमच्या माझ्यावर झालेला आहे. मोदीनं सांगितलं होतं 15 लाख रुपये अकाउंटवर देणार. प्रत्येक जण आपण अकाउंट चेक करतो की नाही? आले का कोणाच्या अकाउंटला? काळा पैसा आणून देणार होते, त्यांचा काळा पैसा आला की नाही ते माहित नाही, पण आपण प्रत्येकीने पिठाच्या डब्याखाली, तांदळाच्या डब्याखाली, साडीच्या कप्प्यात लपून ठेवलेले, जपून ठेवलेले नवऱ्याची बचतीचे पैसे घाबरून काळा पैसा आहे समजून घाई घाईत बँकेत जाऊन जमा केले. आज हे पैसे जर तुम्ही बँकेतून काढायला गेलात, मोदी सरकार त्याच्यावर टॅक्स घेतं.
आज हे पैसे जर तुम्ही बँकेत भरायला गेलात, मोदी सरकार त्याच्यावर टॅक्स घेतय. अन्याय कोणावर झालाय? आपल्यावर झालाय. बरोबर बोलले ताई, 370 रुपयामध्ये सिलेंडर असताना त्यांची स्मृती इराणी सास भी कभी बहू थी वाली कसली वीरांगना. त्यावेळेच्या पंतप्रधानांना चपलाचा आहेर पाठवणारा ह्या आज 1170 रुपये सिलेंडर झाला. या मोदींना आपण कसला आहेर पाठवावा हा प्रश्न आपल्या महिला भगिनींना आपण विचारला पाहिजे, कारण ही चीड आहे, बरोबर की नाही? 370 कुठे आणि 1170 कुठे यातला फरक बघा. आणि नुसतं ह्याच फरकामध्ये बघा, 500 रुपये सन्मान निधी येतो तुमच्याकडे महिन्याला. या खिशातले पैसे या खिशातून येत आहेत, लक्षात घ्या बाबांनो. आणि नुसते एवढीच तुमचे खिसे कापले जात नाहीयेत. आज पेट्रोल डिझेल, बरोबर म्हणाले ते सतीश सावंतजी म्हणाले मगाशी, बाळ जन्माला आल्यापासून त्याचा आंगडा टोपरा, त्याला कॅल्शियमचा डोस, अगदी डाळ खिचडी देताय ना, त्याला देखील जीएसटी लागते. त्याचं दप्तर सोडा ताई, त्याचं शार्पनर आणि खोड रबर घेतो ना, त्याला सुद्धा जीएसटी लागते. हॉस्पिटलमध्ये गेलेला माणूस परत येवो किंवा न येवो, त्याच्या बिलावर जीएसटी लागून येतो. एवढं सोडा, आपला माणूस स्मशानात गेला, शेवटची यात्रा सुरू झाली, अंतयात्रेच्या प्रत्येक सामानाला जीएसटी लागतो आहे. हा विचार आपण करायला पाहिजे. ही महागाई यांनी आपल्यासमोर वन नेशन वन टॅक्स सांगितलं आणि नागवलं गरीब जनतेला. होय, हे सरकार व्यापाऱ्यांचं सरकार आहे, उद्योगपतींचं सरकार आहे, म्हणून सोन्याचे भाव वाढलेले आहेत, म्हणून पेट्रोल डिझेलवर जीएसटी लावले तर भाव कमी होतील, म्हणून पेट्रोल डिझेलवर जीएसटी नाही. आणि त्याचे भाव आंतरराष्ट्रीय मार्केटच्या सगळ्या बंधनातून मुक्त अव्वाच्या सव्वा वाढून ठेवलेले आहेत. आपण कोकणवासीय म्हणून समाधानी माणसं ना, आपण म्हणतो पेट्रोल डिझेलचे भाव वाढलेत, माझ्याकडे गाडी नाहीये. पण बाबांनो, गाडी नसली ना तरी घरात येणारी कोथिंबिरीची जुडी सुद्धा या पेट्रोल डिझेलच्या वाढीमुळे महाग होते, कारण की तो वाढीव भाग त्या भाजीवर, त्या वस्तूवर, त्या कोथिंबिरीच्या जुडीवर लावून येत असतो. त्यामुळे हे पैसे कोणाच्या खिशातून जातात? तुमच्या माझ्या खिशातून जातात. 2 करोड म्हणे नोकऱ्या देणार होते. आपल्या महाराष्ट्रात आपल्या हक्काचे आलेले उद्योगधंदे, Vedanta Foxconn, bulk drug park, medical device park, Nhava Sheva port, आपलं वानखेडेच्या जागेवर त्यांनी अहमदाबादमध्ये क्रिकेट स्टेडियम आखलं. लक्षात घ्या, वित्तीय केंद्र, कपास कॉर्पोरेशन, डायमंड मार्केट, प्रत्येक गोष्ट जी या मुंबई महाराष्ट्राचा अभिमान होती, ओरबडून ओरबडून कुठे नेली गेली आहे? गुजरातमध्ये. कुठे नेली गेली आहे?
आज तुमची मुलं महाराष्ट्रात मुंबईत कामाला जातात, चाकरमानी म्हणून आपण अभिमान बाळगतो, बाळगतो की नाही की आपलं पोरग तिथे काम करतंय. मला सांगा, तुमची मानसिकता आहे तुमच्या मुलांना उद्या गुजरातेत कामाला पाठवायची? पाठवायचंय मग करा मतदान, आणि नसेल पाठवायचं, मुंबई महाराष्ट्राची शान आपल्याला टिकवायची असेल तर आपल्याला माननीय विनायक राऊत साहेबांना, शिवसेनेला, इंडिया आघाडीला निवडून आणावंच लागेल आणि यासाठी आपल्याला तयारीत राहावं लागेल. होय, भवानी मातेचं चिन्ह, भवानी मातेचा जागर करताना सगळ्यात महत्वाची काय आपण पुढ्यात ठेवतो? भवानीची ज्योत, मशाल. कर्मधर्म संयोगाने माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने याच भवानी मातेनं शिवरायांना भवानी तलवार दिली आणि त्यांनी महाराष्ट्राचा स्वराज्याचं सुराज्य स्थापन केलं. आणि पुन्हा एकदा उद्धव साहेबांना याच आई भवानीची मशाल आपल्याला चिन्ह म्हणून मिळालेलं आहे. आणि मला खात्री आहे आपण सगळेजण मशाल चिन्हावर येणारा 7 मेला त्या ठिकाणी त्या त्या चिन्हासमोरचं बटन दाबून प्रचंड बहुमताने शिवसेनेला, उद्धव साहेबांना आपला विश्वास त्या ठिकाणी देणार आहात. आणि हे करत असताना मतदानाच्या आदल्या दिवशीपर्यंत सगळ्यात महत्वाचं राऊत साहेब काय आहे, आपल्याला लुबाडून मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज कॉन्ट्रॅक्टची टक्केवारी असेल, एवढा पैसा जमा केला, एवढी माया जमा केली आहे ना, मतदानाच्या आदल्या दिवशी तुमचे भाव ठरवले जातील. या 500 रुपयात मॅनेज होईल, हा 1000 रुपये, ह्याला जरा गावात 4 जण जास्त ओळखतात, ह्याला 2000 रुपये, ह्याला एक चपटी द्या तेवढा बस झालं, याला कोंबड्या मटणाचं जेवण घाला तेवढं बस झालं. अशा पद्धतीने आपले भाव ठरवण्यातील प्रयत्न केला जाईल. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे बाबांनो, आपलं बहुमूल्य मतदान विकू नका, कारण तेच ठरवणार आहे की तुमची घरात येणारी वस्तू ही किती रुपयात आली पाहिजे, तुमची महागाई कमी झाली पाहिजे, हेच मतदान ठरवणार आहे. तुमची बेरोजगारी नाहीशी झाली पाहिजे, महाराष्ट्रात रोजगार आले पाहिजेत, हेच धोरण ठरवणार आहे. कारण तुम्हाला मोफत राशन दिलं जात आहे, बरोबर ना? 5 किलो तांदूळ आणि 5 किलो गहू. तुम्हाला मला प्रश्न विचारायचा आहे, तुम्हाला मोफत राशन हवंय की मोफत शिक्षण हवंय? मोफत शिक्षण हवंय. आम्हाला भिकारी बनू नका मोदीजी, आम्हाला मोफत शिक्षण हवंय. आमची मुलं बाळ हुशार आहेत, होऊ द्या की त्यांना डॉक्टर इंजिनियर, काढा इकडे सरकारी कॉलेज, तुमची प्रायव्हेट कॉलेजांची फी भरायची आमची ऐपत नाही, त्याच्यामुळे तुम्ही किती कॉलेज काढलीत याच्या वल्गना तुम्ही आमच्याकडे करू नका. या सगळ्याचा हिशोब घेण्यासाठी माय भगिनींनो, बापू आपण तयार व्हा, एवढी विनंती मी आपल्या सगळ्यांना करते. आई भवानी, आई जगदंबा आपल्याला बळ देवो एवढीच पुन्हा एकदा आई भवानीच्या चरणी प्रार्थना करते. विनायक राऊत साहेबांना मशाल चिन्हासमोरचे बटन दाबून 7 मेला प्रचंड बहुमताने विजयी करावं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.